तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Incredible MSRTCवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये राजुरा सावनेर या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, राजुरा सावनेर हा शेड्यूल सावनेर आगार नागपूर विभाग ऑपरेट करते आणि सावनेर आगारातर्फे सध्या या मार्गावर एकच शेड्यूल चालू आहे. आणि मित्रांनो, ही राजुरा सावनेर बस ऑनलाईन रिझर्वेशनासाठी उपलब्ध आहे. बाकी मित्रांनो, राजुरा सावनेर बस राजुऱ्यावरून बल्लारपूर, चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, जाम, नागपूर, कोराडी मार्गे सावनेरला जाते. बाकी मित्रांनो, राजुरा ते सावनेरचं अंतर जवळपास 228 किलोमीटर आहे आणि हे अंतर पार करायला या बसला जवळपास 5.5 तास लागतात. तसेच राजुरा ते सावनेरचं फुल तिकीट 383 रुपये आहे आणि हाफ तिकीट 192 रुपये आहे. आणि चंद्रपूर ते सावनेरचं तिकीट दर जे आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बाकी मित्रांनो, राजुरावरून ही बस सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी सुटते आणि सावनेरवरून ही बस दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी सुटते आणि इतर ठिकाणाहून सुटायचं टायमिंग जे आहे तेही पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा.